श्री ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे संकल्पित नऊ दिवसीय श्रीराम कथेअंतर्गत आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे श्री रामचरित्र मानसवर आधारित श्रीरामकथा मानस सहस्त्रनाम या कथेचे आयोजन करण्यात आले आहे. औंढा नागनाथ येथे तीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबर पर्यंत श्रि रवींद्र पाठक यांचे नाम पहारा, काकड आरती, मानस वाचन, गायन, शेजारती नंतर सकाळ संध्याकाळ भोजन महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. औंढा नागनाथ येथे ह्या रामकथा काळात रोज श्रि रवींद्र पाठक यांचे रामकथा निरूपण, सकाळी सहा ते सात काकड आरती, सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ तास नाम पहारा आणि रामचरित मानस ग्रंथाचे पाठ व रात्री साडेनऊ शेजारती असे कार्यक्रम दैनंदिन असे कार्यक्रम होत आहेत. या प्रसंगी औंढा नागनाथ या ठिकाणी अन्नदान आणि नामस्मरण प्रबोधन कार्यक्रमाच्या आयोजनास औंढा नागनाथ व पंचक्रोशीमधून उत्स्फूर्त प्रतिसाद भक्तजनांनी दर्शविला आहे. बारा ज्योतिर्लिंगमध्ये रवींद्र पाठक यांच्या मधुर वाणीतून घडलेल्या श्रीराम कथा होत आहेत. सोमनाथ मानस चंद्रमा, श्रीशैलम मानस ऋतू, उज्जैन मानस सद्गुरू, ओंकारेश्वर मानस नामगुरु नामरूप, परळी वैजनाथ रामनिवास, भीमाशंकर मानस धर्मरथ, रामेश्वरम मानस सखा, औंढा नागनाथ मानस सहस्त्रनाम. यापुढील नियोजित रामकथा काशी मानस मुक्ती, त्र्यंबकेश्वर मानस सप्तप्रश्न, केदारनाथ मानस शंकराचार्य, घृणेश्वर मानस चिरंजीवी, पशुपतीनाथ मानस दीनदास या ठिकाणी श्री रामचरित मानस ग्रंथ आधारित श्रीरामकथाचे आयोजन चैतन्य गोशाळा ट्रस्ट चिंचवड पुणे यांच्या माध्यमातून होत आहे. बारा बारा ज्योतिर्लिंगांमध्ये संकल्पित रामकथांचा सांगता समारोह पशुपतीनाथ येथे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये मानस दीनदास ह्या रामकथेदरम्यान करण्यात येणार असल्याची विशेष न्यूज न्यूज नाईन वन मराठीसाठी माहिती दिलेली आहे. चैतन्य गोशाळा ट्रस्टी आणि नियोजन समितीच्या वतीने सचिन नाईक, नागनाथ इनामदार, हिंदूराव पवार, अभिजित अर्टाटकर, हर्षदाताई पाठक, जयश्रीताई इनामदार, शुभदा काकू लाखे, अनघाताई आरकाटकर पुणे. या कार्यक्रमासाठी शैलेश सारडा, राजू सेठ झाजरी, श्रीराम राठी, हरिप्रसाद सोनी, विजू राठी यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
रवींद्र पाठक. आम्ही चैतन्य गोशाळा ट्रस्ट या संस्थेच्या मार्फत द्वादश ज्योतिर्लिंग म्हणजे जे आपल्या भारताचे बारा प्रमुख ज्योतिर्लिंग आहेत, त्यामध्ये सौराष्ट्रे सोमनाथमच या श्लोकानुसार आम्ही एक एक ज्योतिर्लिंग करत करत आत्ता सध्या आमचा पडाव आठवा ज्योतिर्लिंग औंढ्या नागनाथ येथे आलेला आहे.
कथेची सुरुवातच आम्ही मुळात अशी केली की औंढ्या नागनाथ हेच आपलं ज्योतिर्लिंग कसं प्रामुख्याने आहे, कारण बऱ्याचदा ज्योतिर्लिंगाच्या मोजणीमध्ये औंढ्या नागनाथचा समावेश न करता गुजरातमधल्या नागेश्वर इथल्या स्थानाचा केला जातो. अर्थात सर्वच शिवलिंग ही आपल्यासाठी वंदनीय आहेत, आदरणीय आहेत, परंतु औंढ्या नागनाथ ही संत नामदेवांची भूमी आहे, विसोबा खेचरांची भूमी आहे. या भूमीचं महत्त्व प्रत्यक्ष ज्ञानोबांनी गायलेलं आहे. त्यामुळं हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. हीच आपल्या ज्योतिर्लिंगाची अस्मिता जपण्यासाठी आम्ही औंढ्या नागनाथ येथे नऊ दिवसीय रामकथा करत आहोत. ही कथा तीस नोव्हेंबरला सुरू झालेली आहे. यासाठी महाराष्ट्रभरातून साधारणतः पाचशे लोक वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत, काही परदेशातून देखील मंडळी आलेली आहे. आणि पाचशे लोक असतानाही आम्ही मांडव साधारणतः तीन हजार लोकांचा केला की जेणेकरून स्थानिक औंढ्या नागनाथ वासियांना या कथेमध्ये सहभाग घेता यावा. यामध्ये समस्त औंढ्या नागनाथ वासियांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवला. औंढ्याचे राजू शेठ आणि त्याचबरोबर सोनी कुटुंब यांनी हिरहिरीने या कार्यामध्ये पुढाकार घेतला आणि इथं त्यानिमित्ताने विपुल अन्नदान होत आहे. भरपूर लोक दररोज सकाळ संध्याकाळ प्रसाद घेत आहेत. सकाळ आणि संध्याकाळ अशी दोन सत्रांमध्ये कथा प्रत्येक ज्योतिर्लिंगात होत असते. त्यामुळे सगळी लोकं औंढ्या नागनाथमध्ये खूप प्रसन्न आहेत, रमली आहेत. मंदिराच्या समोरच कथा होत असल्यामुळं मंदिर प्रशासनाचं देखील आम्ही खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित आमदार श्री संतोष बांगर यांनी देखील आम्हाला या कथेसाठी खूप पाठिंबा दिला, मार्गदर्शन केलं. त्यामुळं समस्त औंढ्या नागनाथवासी, मंदिर प्रशासन ट्रस्ट आणि श्री बांगर साहेब या सगळ्यांचं मी या निमित्ताने धन्यवाद व्यक्त करतो आणि औंढ्या नागनाथची कृपा सगळ्यांवरती अशीच राहो ही त्याच्या चरणी प्रार्थना करतो.
समारोप केव्हा?
ही कथा नऊ दिवसीय आहे. तीस तारखेलाही सुरू झालेली आहे. आठ डिसेंबरला सकाळी साडे अकरा वाजता हिचं समापन.
ही जी कथा आहे हे आठवं ज्योतिर्लिंग आहे. याच्या आधीच्या सात ज्योतिर्लिंगांच्या वेगवेगळ्या विषयांची कथा झालेली आहे. याच्या पुढचे जे ज्योतिर्लिंग आता आहे ते आहेत वाराणसी, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर आहे, त्र्यंबकेश्वर नंतर असणार आहे आपलं केदारनाथ आणि केदारनाथ नंतर असणार आहे घृष्णेश्वर. घृष्णेश्वरला झाल्यावर बारा ज्योतिर्लिंग पूर्ण होतात, पण त्याची सांगता करायला पशुपतीनाथची कथा आहे. आणि पशुपतीनाथचा जो विषय आहे तो रविदादांचा अतिशय आवडता विषय, महाराजांच्यावर दादा कथा करणार आहे, दीनदास म्हणून तो विषय आहे. आता जनरली सगळ्या कथांचं जे रुटीन असतं आपलं ते असं असतं की सकाळी सहाची काकड आरती असते. सहा वाजता काकड आरती करून आपण सुरुवात करतो. त्याच्यानंतर दुसरं नामपहारा असतो सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री कथा संपेस्तोवर अखंड इथे नामपहारा सुरू असतो. सगळे साधक काही खुर्चीवर बसून काही खाली बसून असं नामपहारा करतात. मधल्या वेळामध्ये ज्या वेळात कथेचे सत्र नसतात म्हणजे साडेनऊ ते साडेबारा आणि संध्याकाळचं साडेपाच ते आठ, त्या वेळामध्ये रामचरित मानसचं वाचन इथे गायन सुरू असतं. तिथे पण चार लोक एका वेळी ते गायन करत असतात. हे सगळे जे संस्कार आहे हे महाराजांनी दिलेले संस्कार आहेत आणि हे दादांच्या मार्फत आमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आलेले आहेत. तर समारोप याचा दोन हजार सव्वीसमध्ये पशुपतीनाथची कथा जी आहे आपली ती असणार आहे.
समारोप केव्हा आहे?
पण ही झाले आपले बारा ज्योतिर्लिंग. यानंतरही कथा संकल्प हा संपूर्ण होईल तो ज्योतिर्लिंगाचा.
संकल्पापुरताच समारोप.
यानंतरही कथा अशीच प्रभावी राहणार आहे, कारण दादा सांगतात तसं हरी अनंत हरी कथा अनंता, त्याच्यामुळे कथा सुरूच राहणार आहे.
सोमनाथ या पहिल्या ज्योतिर्लिंगापासून झालेले. स्वरूप म्हणजे कथेमध्ये सकाळी सहाला काकड आरती असते, नंतर साडेनऊ ते साडेबारा कथा सांगतात, त्यानंतर भोजन महाप्रसाद असतो, संध्याकाळी पुन्हा कथा असते आणि रात्री शेजारती असते. असं आपलं दिवसभराचं स्वरूप असतं. कथा ही रामचरित मानसवरतीच आधारित आहे, जे तुलसीदासांनी लिहिलेलं आहे.
हं.
परंतु त्याच्यामध्ये समर्थांचा बर भरपूर ओहापोह समर्थांच्या दासबोधाचा, मनोबोधाचा असतो.
हं, हं.
दादांची मनोबोधाची पण प्रवचनं असतात पुण्यामध्ये.
हं, हं.
नंतर आपल्या ह्यांचे ज्ञानेश्वर माऊलींचा त्याच्यामध्ये म्हणजे सर्व संतांचाही हरिपाठ सगळा उल्लेख होतो. दादांची आळंदीला पण दोनदा कथा झालेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या संत तुकाराम महाराजांच्या अभंगांचा पण त्याच्यामध्ये ओहापोह येतो. तसंच आपल्या इतर सर्व संतांचे पण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी उल्लेख येत असतो.
ठीक.
आहे.
हं.
ही तीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबर अ, पर्यंत आहे. तीस नोव्हेंबरला सुरुवात झाली आणि द्वादश ज्योतिर्लिंगांचा आमचा संकल्प आहे अ, ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेने, आणि तो संकल्प अतिशय महाराजांच्याच आशीर्वादाने पार होतोय.
हं. हं.
आणि हे आमचं आठवं ज्योतिर्लिंग आहे औंढा नागनाथ, आणि सगळ्या ग्रामस्थांचं सुद्धा आम्हाला खूप सहकार्य लाभतंय आणि अतिशय खूप सुंदर अ, रामनामाच्या गजरामध्ये ही कथा चाललेली आहे.
याची सांगता.
अ, संध्याकाळचं नसेल. आता कसं सकाळ संध्याकाळ दोन्ही सत्र असतात, पण रविवारी सांगत असल्यामुळे फक्त सकाळचंच सत्र होईल साडेनऊ ते बारापर्यंत. औंढा नागनाथ नंतर काशी विश्वेश्वराला आहे, वाराणसीला आहे कथा. द्वादश ज्योतिर्लिंगाचा जो संकल्प आहे सौराष्ट्र सोमनाथमच्या त्या श्लोकानुसार आम्ही चाललेलो आहोत. तर पुढचं ज्योतिर्लिंग आहे वाराणसी. जय श्रीराम.